घरातल्यासारखी काळजी बऱ्याचदा पुरेशी नाही ठरत किंवा इच्छा असली तरी घेता येतेच असं नसतं. आजोळ असतं ज्येष्ठ नागरिकांचं काळजी घेणारं घर. एका तपाहून अधिक काळ ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यात आनंद फुलवणारा प्रकल्प. Doctor Redkar hospital research centre संचलित नेरूर, तालुका kudal, जिल्हा sindhudurg येथील आजोळ ज्येष्ठ नागरिक पर्यटन केंद्र. वृद्धाश्रम नव्हे तर ज्येष्ठ नागरिकांचे निसर्गरम्य वातावरणात निरामय आनंदी आयुष्य जगण्याचे केंद्र. ना नफा ना तोटा तत्वावर वैद्यकीय क्षेत्रातील सेवाभावी संस्थेने चालवलेला प्रकल्प. ज्येष्ठ नागरिकांचे आयुष्य आनंदी ठेवणारा, ज्येष्ठांच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक आरोग्याची काळजी वाहणारा प्रॅक्टिकल परवडेबल प्रकल्प. आजोळ, नेरूर, kudal, जिल्हा sindhudurg. आजच संपर्क करा. संगीता मडव महाडिक, संचालिका, आजोळ, 9225239949.
महामार्गावर हॉटेल मालवणीजवळ वागदे येथे आज पहाटे 2 ते 2:45च्या दरम्यान उभ्या असलेल्या कंटेनरला मागाहून धडक बसल्याने दोन तरुण जागीच ठार झालेत. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. महामार्गावर हॉटेल मालवणीजवळ कंटेनर महामार्गावर उभा असताना ओरोसच्या दिशेने जाणाऱ्या या ॲक्टिवा दुचाकीची धडक उभ्या असलेल्या कंटेनरला मागाहून बसल्याने या ॲक्टिवा दुचाकीवर असलेले दोन्ही तरुण ठार झालेत. यामधील ठार झालेल्या तरुणांमध्ये संकेत नरेंद्र सावंत वय 24, परबवाडी कणकवली व साहिल संतोष भगत वय 23, विद्यानगर कणकवली यांचा समावेश आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र नानचे, संतोष शिंदे यांनी अपघातस्थळी धाव घेतली. या अपघाताचा व्हिडिओ समोर आला असून काही सेकंदातच या तरुणाचा अंत झाला. अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ अपघाताची भीषणता दाखवून देणारा आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.